आपण पाहत आहात के एस न्यूज मराठी माननीय सिकंदर शेखसर यांना स्पंदन आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले स्पंदन फाउंडेशनच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय काम व योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान केला जातो शिक्षक दिनाच्या निमित्ताने हा सोहळा शोभा मल्टीपर्पज हॉल जत येथे पार पडला यावर्षीचा शिक्षण क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा जत जा तालुका जयंत स्पंदन आदर्श शिक्षक पुरस्कार सिकंदर शेख सर यांना प्रदान करण्यात आला मागील एकतीस वर्षातील सरांची शाळेतील उल्लेखनीय कामगिरी पाहता जतच्या पूर्व भागातील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा जाडर बोबलात ही शाळा एक उपक्रमशील शाळा ओळखली जाते शाळेत स्पर्धा परीक्षा पॅटर्न यशस्वीपणे राबवला जातो मंथन गुणवत्ता शोध परीक्षा डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी अशा विविध परीक्षेत विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत निवड झाली आहे जवाहर नवोदय विद्यालय स्कॉलरशिप परीक्षेत दरवर्षी विद्यार्थ्यांची निवड होत असते इंग्लिश लँग्वेज कॉम्पिटिशन स्पर्धेत जिल्ह्यात नाव केले आहे वक्तृत्व स्पर्धेत खो खो खेळामध्ये शाळेने नाव कमावले आहे त्यांच्या या कार्याला शाळेचे केंद्रप्रमुख लक्ष्मण गायकवाड सुरेश भजंत्री अबव्वा गवळी तालुक्याचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री अन्सर शेख गट शिक्षण अधिकारी श्री राम फरकांडे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असते कार्यक्रमासाठी माजी जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील साहेब माजी आमदार विक्रमदादा सावंत माननीय आमदार विलासराव जगताप सुरेश शिंदे मनसूर खतीप माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील इत्यादी मान्यवर वक्ते उपस्थित